I News.
Bhajpa स्वतःच्या तुंबड्या भरणारी पार्टी असून गेली पाच वर्ष शेतकरी, व्यापारी, सर्वसामान्य नागरिक, महिला, विद्यार्थी यांना गृहीत न धरता सरकार मनमानीपणे चालवले. आता भाजपा सरकारला त्यांची जागा दाखवणे काळाची गरज आहे, असे महान विचार तरुण शेतकरी किरण आहिरे यांनी लखमापूरच्या सभेत मांडले.
आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्षांचे धुळे लोकसभा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मान्य कुणाल बाबांच्या प्रचारार्थ ही सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. पण बाबा, या सभेला जी गर्दी आहे त्यावरून सांगतो, बाबांचा विजय निश्चित आहे. प्रश्न उरलेला आहे तो फक्त आज मताधिक्याचा आणि येणाऱ्या एकोणतीस एप्रिलला जे मतदान होईल, तेवीस मेला जो निकाल लागेल त्या निकालात चित्र स्पष्ट झालेलं असेल की बाबांना किती मतांची लीड मिळते. प्रश्न मताधिक्याचा उरलेला आहे. मग आता प्रश्न येतोय मागच्या पाच वर्षात सरकारनं केलेल्या कामांचा. काय काम केलं या सरकारनं माझ्या शेतकऱ्यासाठी? स्टार्टअप आणलंय. अरे सरकारला सांगायचं आहे, माझा शेतकरी दर तीन महिन्यांनी माझ्या आमच्या शेतात नवीन स्टार्टअप आणतो, नवीन काहीतरी करतो, त्याला तुमच्या स्टार्टअपची गरज नाही. तुम्ही दुसरी गोष्ट आणली डिजिटल इंडिया. अरे त्या काळ्या आईला ज्या पद्धतीने भेगा पाडून तो शेतकरी पीक घेतो, तशा त्याच्या हाताला पायाला ते अवजारं धरून धरून तशा भेगा पडतात. तुमच्या डिजिटल इंडियात आमचे हातपाय काम करत नाही, तुमच्या बायोमॅट्रिकला आमचे बोटं चालत नाही. बँकेत गेल्यावर स्वतःच्या कष्टानं कमवलेला पैसा आमच्या शेतकऱ्याला बँकेतून काढता येत नाही त्या तुमच्या डिजिटल इंडियामुळे. मग मोदीजी, हा डिजिटल इंडिया कशासाठी? तुमच्या अधिकारी वर्गासाठी. मोदीजी, काहीच केलं नाही तुम्ही पाच वर्षात. तुम्ही पाच वर्षात काय केलं हे जनतेला सांगा. राहुल गांधी ऐसा करते हैं और ऐसा बोलते हैं, अरे उनका काम बोलने का है, वो एक पार्टी के अध्यक्ष है. आपने जो किया वो जनता को बताइए. आपने राफेल में कितना पैसा खाया वो भी तो जनता को बताइए. अरे बाबा, आज लाज वाटते ना आम्हाला, त्या सरकारची लाज वाटत नाही, आम्हाला इथल्या तरुणांची लाज वाटते. त्या सत्ताधारी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ज्या वेळेला शेतकऱ्याला साला म्हणतात आणि त्या शेतकऱ्याचं पोरग त्या सत्ताधारी पक्षाचा झेंडा घेऊन त्यांचा जय जयकार करतं, त्यावेळेला या तरुणांची लाज वाटते. अरे तुमच्या बापाला, तुमच्या आजल्याला, तुम्हाला स्वतःला, तुमच्या आईला साला म्हणणाऱ्या जिभेचा झेंडा तुम्ही कसा उचलू शकता? अरे उचलायचा आहे तर स्वतःचा स्वाभिमानाचा झेंडा उचला. काँग्रेस पक्षानं काय दिलं? ज्या वेळेला गारपीट झाली, ज्या वेळेला दुष्काळ आला, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा जास्त मदत आजवर कोणी केली नाही. साठ वर्षात काय केलं काँग्रेसनं? अरे साठ वर्षात जगाच्या बरोबरीला देशाला आणून ठेवणं हे काम काँग्रेसनं राष्ट्रवादीनं केलेलं आहे. आणि या कामासाठी पुन्हा एकदा आपल्याला काँग्रेसचीच गरज आहे. आपला आपला उमेदवार काय आहे याकडे लक्ष दिलं तर आपला उमेदवार धुळे ग्रामीणला पाणीदार आमदार म्हणून ओळखला जातो. जर या बागलांच्या सिंचनाचा प्रश्न मिटवायचा असेल तर कुणाल बाबांना आपल्याला निवडून देणं गरजेचं आहे. नुसत्या उद्घाटन करणारी लोक नको आहेत आम्हाला. बाबासाहेब, एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, या आपल्याकडे ज्याही वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला कडक उन्हाळा असतो. बाबा तुमचा प्रचार करणारा प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच्या मोटरसायकल असेल, पायी असेल, उन्हात काळा पडतो. कामं कोण करतं तो पुढचा भाग आहे, पण श्रेय ही लोक घेऊन जातात. बाबा पुन्हा मग गावात हाणामाऱ्या करायला हीच कार्यकर्ते असतात. बाबा धुळे ग्रामीणमधून आम्ही जे ऐकलं की तळागाळातल्या कार्यकर्त्याला बाबा ओळखतात, बाबा बागलांवरही तुमची अशीच माया असेल, अशीच आमची इच्छा आहे. येणाऱ्या एकोणतीस एप्रिलला आपण बाबांना भरभरून मत देऊया आणि विजयी करूया या आशा ही आशा व्यक्त करतो. आणि देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्याविषयी एक गोष्ट सांगतो आणि वेळेच्या बंधनामध्ये थांबतो. जी नोट नोटबंदी केली, फसवेगिरीची नोटबंदी केली, ज्या मोदींनी आपल्या आईला, आपल्या बहिणीला, आपल्या आजीला बँकेच्या लाईनीत उभं केलं ना, त्या मोदींना तुम्हाला मत द्यायचं का एकदा विचार करा. ह्या वेळेला जर तुम्ही हर हर मोदी घर घर मोदीचा पाढा वाचला, तुमच्या नावावरचे वावरही विकावे लागतील आणि घरही विकावे लागतील. जर मोदींना तुम्ही पुन्हा संसदेत पंतप्रधान केलं, देशाचं पंतप्रधान केलं, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नावावरच्या वस्तू विकल्याशिवाय पर्याय नाही, हे मी आवर्जून सांगतो. आणि राहिला नोटबंदीचा विषय, आपल्या घरात जर म्हातारी आई असेल, तिचा सगळी कामं आपण स्वतः करतो हे तुम्हालाही मान्य असेल. अरे मोदींची मोदीजींची आई एटीएमच्या लाईनीत, बँकेच्या लाईनीत उभीच कशी राहते? का तिच्या तिच्या मुलांवर भरोसा नाही? का एखाद्या मुलाला सांगू शकत नाही माझ्याबरोबर बँकेत चल, बँकेचा व्यवहार करून दे? नाही. मग ज्या माणसावर स्वतःच्या आईचा भरोसा नाही, आम्ही कशासाठी भरोसा ठेवायचा? बरं भरोसा आहे पण मुलं काम ऐकत नाही असंही राहू शकतं. मग जी मुलं आईचंच काम ऐकत नाही, देशाचं काय काम काम करणार आहेत? राफेल सारखे चार पाच घोटाळे करून देश विकायचं काम करतील. आणि ते रोखायचं असेल तर आपल्याला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार पुन्हा एकदा या देशात आणायचं आहे आणि आपल्याला बाबासाहेबांचं संविधान या देशात टिकवायचं आहे. त्यासाठी आपली ताकद धुळे लोकसभाचा, धुळे ग्रामीणचे जे पाणीदार आमदार आहेत त्यांना पाणीदार खासदार करूया, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊया अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद किरणराव, तुम्ही अत्यंत आशेचा मोठा किरण दाखवला.
I News.